दोनशेला आहे ना. इसमें कलर कितना है? डबल एक्सेल. हे बघा, ही ट्रिपल एक्सेल आहे हे जे आणि यामध्ये एवढे पॅटर्न आणि कलर आहे. ते बघा, हा वेगळा पॅटर्न आहे ना. हा पण दोनशेला आहे ना, पाचशे रुपयाला आहे ना.
आपण दोनशे.
हा बघा, हा पाचशे रुपयाला थ्री पीस सूट आहे. हे बघा कुर्ता आणि हे बघा हे बॉटम साडेतीनशे रुपयाला आहे. आणि आहे ना, अच्छा मिक्स कॉटन आहे ना हे सूट आहे. हा कितीला जाता हा थ्री पीस?
ते सहाशे.
सहाशे रुपयाला आहे ना.
म्हणजे सहाशे पन्नास.
हा कितीला आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे आणि रंगोलीच्या बाजूलाच आहे ना एक छोटंसं दुकान आहे. त्या दुकानामध्ये आहे ना साडेतीनशे रुपयापासून आहे ना सुरुवात होते, म्हणजे कुर्ती सेट सुरुवात होते. तर आता आपण आहे ना सगळं काही बघणार आहे. आणि रोज चालू असतं, सकाळी मला वाटतं अकराला चालू होतं ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला सुरुवात करूया. तर हे बघा, हे दुकान आहे असं गल्लीमध्ये छोटंसं आणि हे बघा हे रंगोली साडीचं दुकान आहे. हे रंगोलीच्या बरोबर बाजूलाच आहे. आणि हे जे आहे ना, हे बघा हे ठाणे वेस्ट आहे. इकडे तुम्ही आपण बघाल ना तर कुंजविहार आहे, कुंजविहारचा वडापाववाला आहे. आणि त्याच रूटला आपण चालत आलो ना तर हे बघा हे दुकान लागतं आणि एकदम छोटंसं दुकान आहे. तर सगळ्यात पहिले ना आपण हा बघा हा थ्री पीस सेट बघतोय. हा थ्री पीस सेट कितीला जाता हा?
हे पाचशे.
हा पाचशे रुपयाला आहे ना.
हे पाचशे.
हा बघा हा पाचशे रुपयाला थ्री पीस सूट आहे. हे बघा. आणि हा दादा साडेतीनशे रुपयाला टू पीस आहे.
तीनशे पन्नास.
बघा कुर्ता आणि हे बघा हे बॉटम साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हा दादा
ते पण साडेतीनशे.
हे पण साडेतीनशे रुपयाला ना. हे बघा हे साडेतीनशे रुपयाला आहे पण. आणि मटेरियल कोणते दादा हे?
कॉटन.
कॉटन आहे ना. अच्छा, मिक्स कॉटन आहे ना हे मिक्स. हा बघा हा पण एक साडेतीनशे रुपयाला, छान कलर आहे हा बघा. आणि वरती पण आपण बघू शकतो, हे बघा हे वरती पण आहेत. आणि आपण आता आतमध्ये जाऊया. आणि हे बघा हे दादा दुकानावरती असतात, तुम्हीच असतात ना दुकानावरती दादा?
हा माझ्या पोरगा पण असतो.
अच्छा, तुमचा मुलगा पण असतो ना. हे बघा हे पण छान आहे, थ्री पीस सूट आहे. हा कितीला दादा हा थ्री पीस?
ते सहाशे.
सहाशे रुपयाला आहे ना. हा बघा हा सहाशे रुपयाला आहे. आणि हे काय आहे?
हे पण
हे पण सूट आहे, थ्री पीस आहे. अच्छा, दुपट्टा पण आहे ना याला.
हा दुपट्टा.
काय प्राइस आहे याची?
म्हणजे सहाशे पन्नास.
हा कितीला आहे?
सहाशे पन्नास.
साडेसहाशे. आणि हा वाला सेम आहे ना साडेसहाशेला.
ते ते
हे बघा हे सेम आहे साडेसहाशेला. हे तुम्हाला मी डिस्प्ले असा दाखवतोय फिरून. आता आपण एक बॅक साईडला बघूया. हे बघा हा बॅक साईडला आपण मस्त आहे कुर्ता दुपट्टा साडेतीनशे रुपयाला आहे ना.
हे तीनशे पन्नास. हां हां.
म्हणजे टू पीसचा सेट घेतला ना तर साडेतीनशे रुपयाला आणि थ्री पीसचा सेट घेतला ना तर साडेसहाशे रुपयाला आहे. हा साडेतीनशे रुपयाला आहे बघा व्हाईटमध्ये. याच्यामध्ये पण कलर ऑप्शन खूप आहे, पॅटर्न पण आहे. आणि हे थ्री पीस आहे, याला हे बघा दुपट्टा पण आहे. हे साडेसहाशे वाले आहेत ना.
हे साडेसहाशे.
हा हे साडेसहाशे वाले आहेत. हे बघा आणि इकडे पण आपण बघू शकतो, हे बघा यांच्याकडे असे एवढे पॅटर्न आहेत, कलर आहेत, वेगवेगळी व्हरायटी आहेत.
अजून मंगळवारी माल आहे, घेऊन येणार अजून.
अच्छा, मंगळवारी अजून माल येणार आहे ना? हे बघा मंगळवारी अजून माल येणार आहे. यातले आपण एक दोन पीस बघूया. हा बघा, हा मला वाटतं काय टू पीस आहे की थ्री पीस आहे? हा to piece आहे ना, म्हणजे टू पीस साडेतीनशे रुपयाला.
Two piece
याच्यामध्ये साईज काय असते दादा तुमच्याकडे?
L medium L X double X L.
अच्छा, एल टू डबल एक्सेल पर्यंत आहे.
हां, हा ट्रिपल पण आहे.
ट्रिपल एक्सेलची साईज नाही आहे? ट्रिपल एक्सेल पण आहे ना तुमच्याकडे साईज?
हां, ट्रिपल आता संपले, आता मंगळवारी येणार.
अच्छा, म्हणजे मंगळवारी अजून माल येणार आहे, ट्रिपल एक्सेल पर्यंत येणार आहे. ओके, हे बघा, हे आपण कलर बघूया. हा कलर चार्ट आहे. हे बघा, एवढे कलर आहेत. मी तुम्हाला सगळे कलर आणि पॅटर्न दाखवतोय. हा बघा, हा पण छान आहे ब्ल्यू कलरचा. हा एक ब्ल्यू कलर दाखवा ना दादा, खालचा खालचा ब्ल्यू कलर, हा निळा निळा, हा हे बघा, हा पण छान आहे.
हो,
हा एल साईज आहे आणि हा टू पीस आहे ना, म्हणजे हा साडेतीनशे रुपयाला फिक्स प्राइस आहे ना.
टू पीस एक.
टू पीस साडेतीनशे, थ्री पीस साडेसहाशे.
हां,
हे इकडे मला वाटतं थ्री पीसवाले आहेत.
नाही नाही, ते पण टू पीस.
हे पण टू पीस आहे. मग थ्री पीसचा रॅक कुठे आहे? थ्री पीसचा थ्री पीस कुठे आहेत? इकडे आहेत काय? ही फोर्टी सिक्सची साईज आहे. अच्छा, हे साडेसहाशे वाले आहेत ना?
नाही नाही, साडेतीनशे, तीनशे पंधरा.
हे पण साडेतीनशे वाले आहेत, पण याला दुपट्टा आहे ना?
हां, हे पण साडेतीनशे. नाही, ते भारी आयटम आहे ना.
अच्छा, ही थोडी हेवी क्वालिटीमध्ये आहे. ओके, हे हेवी क्वालिटीमध्ये म्हणून हे साडेसहाशेला आहे आणि थोडी हे साडेतीनशे रुपयाला आहे.
हे पण साडेतीनशे रुपये.
अच्छा, पण हे पण थ्री पीस आहे, दुपट्टा पण याला. हा, पण थोडी क्वालिटी लो आहे, हा, म्हणून हे साडेतीनशे रुपयाला आहे. हा बघा, हा एक छान आहे. हा एक दाख- हा एक दाखवा.
टू पीस
हा टू पीस आहे ना, म्हणजे छान आहे. साडेतीनशे साडेसहाशे दोनच रेंजमध्ये आहे यांच्याकडे.
दोन हजार.
असं जास्त म्हणजे ना हेवी पण नाहीये.
अंकल,
हम्म.
अंकल किधर गए?
हा,
कितने का ये वाले
साडेतीनशे.
ओढ़नी वाला पूरा सेट दिखा दो.
ओके, आता हे दादा दाखवतात ते आपल्याला, हे थ्री पीस दाखवतात ते.
हे लागू का?
ऐसा वाला है मेरे पास, दूसरा वाला पैटर्न है ना, ब्लैक में
कलर ऑप्शन अजून आता मंगळवारी येतील.
दूसरा नहीं है दुपट्टे वाला,
हां, हे सगळं वेगवेगळं भेटत.
दुपट्टे वाला चाहिए.
ये नीचे वाले भी
हो.
हा ग्रीन कलर आहे ना,
हम्म.
आपण थ्री पीस आहे ना पूर्ण.
हम्म.
अच्छा, हा बघा, हा दुपट्टा, हा बॉटम आणि हा टॉप. जरा दुपट्टा खुला ना, दुपट्टा चांगला आहे, केवढा मोठा बघूया.
हम्म,
अच्छा, हे अजून डबल डबल आहे ना हा, अजून मोठा होईल ना हा.
डबल आहे.
चांगला दुपट्टा आहे, छान आहे, मटेरियल पण चांगलं आहे.
ये वाला भी साढ़े तीन सौ वाला ही है ना?
हो, हो, अलग नहीं, इसमें नहीं है.
तो वो दुपट्टा नहीं है।
हे असं दुकान आहे, एकदम छोटंसं दुकान आहे दादांचं. आपण छान आहे. याच्यामध्ये नाही का दुपट्टामध्ये थ्री पीस मध्ये?
नाही, त्याच्यामध्ये नाही.
त्याच्यामध्ये नाही येत काय? अच्छा, इथं पण हे व्हरायटी बघा. हे कितीची रेंज आहे? हे हे साडेतीनशे वाले आहेत ना?
तीनशे पन्नास.
हे
सर्व साडेतीनशे.
हे सगळे साडेतीनशे वाले आहेत आणि जे वरती डिस्प्लेला गेले ते साडेसहाशे आहेत.
हो, ते साडेसहा.
हा पण छान आहे, सॉफ्ट आहे कपडा एकदम आहे ना, कपडा सॉफ्ट आहे, कपडा सॉफ्ट आहे.
हो,
साडेसहाशे मध्ये नाही आहेत का इकडे असे पॅटर्न ठेवलेले तुम्ही?
नाही.
नाही ना, डिस्प्लेच केलेले आहे ना. पण कपडा एकदम सॉफ्ट आहे. पॅन्ट आहे आणि हा तो दुपट्टा आहे. नक्की तुम्ही इकडे व्हिजिट करा आणि कलेक्शन बघा यांच्याकडे ना. अजून मंगळवारी आहे ना खूप कलेक्शन येणार आहे, नवीन नवीन चांगलं चांगलं कलेक्शन येणार आहे. आणि कस्टमर पण येतात इकडे. हा एकदम आतमध्ये दुकान आहे.
कलर
तर मित्रांनो, आता आपण त्या बाबांचं दुकान ते कव्हर केलं ना, ते त्यांचाच आहे ना इकडे हा स्टॉल लागतो. आणि यांच्याकडे नाही बघा, ही कोणती पण कुर्ती घ्या यातली आहे ना दोनशे रुपयाला आहे. आणि हे पण डेली बसतात ना तुम्ही इकडे, डेली बसता. आणि हे बघा, हे आहे तुलसी सारीज, बरोबर तुलसी सारीजच्या आहे ना खालीच हे बसतात. तर आता आपण सगळ्यात पहिले कोणती बघणार कुर्ती? आता कोणती साईज मध्ये, किती साईज आहे याच्यामध्ये?
X L double X L three X L.
अच्छा, X L double X L three X L. X L मध्ये दाखव ना मला.
X L मध्ये
हे बघा, दोनशेला आहे ना. इसमें कलर कितना है?
इसमें पूर्ण लाइन ये पूरा कलर
अच्छा, ही बघा, ही पूर्ण लाईन आहे. हे बघा, आणि दुसरं कोणतं आहे? हे एक वेगळा पॅटर्न आहे ना, ही डबल एक्सेल.
डबल एक्सेल, ये डबल एक्सेल,
अच्छा, ही बघा डबल एक्सेल. ह्याच्यामध्ये पॅटर्न कलर आहे बघा, एवढा पॅटर्न कलर आहे बघा डबल एक्सेल मध्ये. हम्म. हे पण आहेत का त्यामध्येच?
ये भी
अच्छा, हे पण डबल एक्सेल मध्येच आहे. हे किती एक्सेल आहे? ट्रिपल एक्सेल.
ये ट्रिपल एक्सेल है
अच्छा, ही ट्रिपल एक्सेल दाखव. हे बघा, ही ट्रिपल एक्सेल आहे, सुंदर आहे. कोणतीही साईज घ्या, दोनशे रुपये.
दोनशे.
अच्छा, अच्छा, थांब, कलर मला बघू दे यामध्ये. हे बघा, एवढे कलर आहे. हे बघा, आणि हे कोणते ते?
ये साधा वाला है, straight cut,
अच्छा, साधेवाले ते, straight cut.
X L size,
अच्छा, ही एक्सेल साईज आहे, ही पण दोनशे रुपयाला. ही एक्सेल साईज आहे आणि यामध्ये एवढे पॅटर्न आणि कलर आहे. ते बघा, हे असे पॅटर्न कलर आहे. शॉर्ट कुर्ती बघा, ही short kurti आहे.
short ये शॉर्ट कुर्ती है
शॉर्ट कुर्ती कितीला आहे?
दोनशेला,
दोनशेला आहे. आणि शॉर्ट कुर्तीमध्ये बघा कलर पॅटर्न बघू शकता, हा पण चांगला पॅटर्न आहे. आणि हे बघा इकडे आपण बघू शकतो, हे बघा एवढे कलर पॅटर्न आहेत. हे बघा, हे मला दाखव ना एक. हा वेगळा पॅटर्न आहे ना, हा पण दोनशेला आहे ना.
हा पण दोनशेला,
छान आहे. कपडा कोणता आहे हा?
कॉटन आहे.
कॉटन आहे ना हा. हे बघा, थोडा वेगळ्या पॅटर्न मध्ये हा दोनशे रुपयाला. छान आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत यामध्ये? बघा एवढे कलर ऑप्शन आहेत, एवढे कलर पॅटर्न आहेत. हे बघा, हे कोणता? हा वेगळा आहे का थोडा? हा दाखव.
तो डबल एक्सेल है,
अच्छा, हे बघा, हे चिकन वर्क मध्ये आहे.
ये चिकन वर्क.
चिकन वर्क मध्ये पण कलर छान आहे हा पण. हे पण दोनशे रुपयालाच आहे. हे पण डबल एक्सेल ची साईज आहे. आणि याच्यामध्ये बघा हे एवढे पॅटर्न आणि कलर आहेत. हे बघा, हे बघा, एवढे पॅटर्न कलर आहेत. म्हणजे पॅटर्न आणि कलरची आहे ना काही कमी नाही आहे. इकडे मिरर वर्क मध्ये पण आहे. हे बघा, हे मिरर वर्क मध्ये पण आहे. हा बघा, हा पण एक रेड चांगला आहे. हा दाखव तुझ्या ना. हे बघा, ही डबल एक्सेल आहे. अच्छा, छान. तर बघा यातले कोणतेही घ्या, दोनशे रुपयाला आहेत. हे बघा सुंदर सुंदर कलर आहेत, छान आहे. चल thank you. हा चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.
हा राहू दे.